परत आत गेला हो, मारायचं कसा?
त्यांच्या आता अंगावर नाही, आपल्याकडे यायचं आहे इकडे.
बेंडकूळ गिळल्या बघा.
मग हालत नाही.
बेडकी गेले ते बसता गेला.
लोकांच्या मनात अनुभव नसल्यामुळे.
घेऊनच मरते हो.
आता पहिल्यासारखं एवढं चावलेलं कुठं पान लागलेलं कुठं आहे का?
नाही.
पहिलं पान लागलं म्हणजे सिद्धोबाच्या देवळात नेऊन बसवत होते.
बसवत होती, पण ती चुकीचं होतं. सापाचं विष आहे ते दवाखान्यात गेल्याशिवाय उतरत नाही, अँटी स्नेक वेनमशिवाय. आणि ते लोक जे सिद्धोबाच्या देवळात नेत होती त्याच्या मागं काय रिझन होता की ते साप बिनविषारी, जो चावल्यावर काय होणार नाही तो.
हं.
आता मुंगी चावल्यावर आणि इकडे चावल्यावर फरक आहे का नाही?
होय.
तसं विषारी साप वेगळा आणि बिनविषारी वेगळी, त्यात पण जातो. आता याला का ट्राय करायचं आहे की इथं अडकलेला आहे, पुन्हा तो येऊ शकतोय ना. किती बघा, तुम्हाला फोन केल्यावर मी किती वेळ मिनिटाला तुमच्या आलोय बघा, विचार करून.
नाही आला.
आला क्वचित ना, जसं आहे तसंच उठून. की मला भ्या काय आहे की साप निघायचं फाउंडेशन नाहीये. ह्याच्यात काय होतंय, सापाचा श्वास रोखला जात नाही. पोकळ आहे खालनं ना दगडाचं,
हाय का कुठे गेलाय कुणास
तरी पण ट्राय करूया. तिथे त्याला पोकळ जरी गेटमधनं पलीकडे असेल तर तो निघून जाईल आणि आत असेल तर तो बाहेर येणार.
नाही, बाहेर जायला वाट नाही तिकडं.
काय सांगता येत नाही, आतनं काय सिस्टीम आहे काय माहित.
पाटील साहेब म्हणताय नाही, बाहेर कुठं नाही, फक्त आलं तर बाहेर.
हा, पाणी किती चाललंय बघा, जवळजवळ होल आहे का नाही. मला बघ स्वरूपानं
हा.
जाऊ दे, बाहेर येऊन दे. थांब, हल नको स्वरूप, हल नको. स्वरूपानंद किती सांगते.
न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण असलेला, ज्याच्यामध्ये नर्व्हस सिस्टीम बंद पडणं आणि श्वासनाला त्रास होऊन मृत्यू होणारा 4 भारतातल्या विषारी सापापैकी एक नाग साप येतं. लोकांचे गैरसमज आहेत, सिद्धोबाच्या देवळात नेला कुठं, हा साप चावल्यानंतर कोणत्या देवळात, कोणत्या मंदिरात, कुठंही जगाच्या पाठीवर नेलं तर अँटी स्नेक व्हिनम जी गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे त्याच्यामध्ये जी लस मिळत्या त्याच्याशिवाय असल्या सापांचं विष उतरत नाहीये आणि लोक चूक करतात. आजही सापाचं प्रबोधन होण्याची गरज आहे. नाग विषारी ओळखता आला पाहिजे. तो फण काढून हा पिल्लांना जन्म देत नाही, हा अंडी घालतोय. अडखळ निर्माण केल्यानंतर त्या जागेला 15 ते 16 नाग साप अंडी घालतोय. त्याचा मॅटिंग स्प्रेड संपलेला आहे. गरमी असल्यामुळं साप शक्यतो बाहेर पडत नाहीये आणि क्वचित साप जरी असे घरात आले आणि जरी माणसाला चावले तर माणसानं दक्षता घेणं गरजेचं आहे आणि भ्यायचं नाही. भिलं की लवकर त्याचा मृत्यू होतोय. न भीता राहिल्यास माणसाला 2 तास काहीही होत नाही. काय याला बरं नाही काय करायला बरं नाही.
ते भरणे द्या.
एवढी एवढी भरली एक द्यायला.
एवढी तेवढी.
एवढी एवढी.
हा, मला वाटतं एवढी एवढी.
प्लास्टिकची बरणी आणा.
आता आम्ही काय दिल्या नाही तुम्ही भरणे. प्लास्टिकचे भरणे.
नाग आहे, ज्यांना पाहिला तर त्यानं ओळखलाय हा नाग साप आहे.
साप आहे का नाग?
नाग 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 आहे.
हा? नाग आहे.
हा, त्याला मी सहज अब्दू धरलाय म्हणून त्यानं फणा काढला नाही. आणि तुम्हाला फण काढला असता तर त्यानं हा पडेल. आता धोका हल्ली माझी पॅन्ट, तो त्याला चावण्यासाठी यायला. तुमच्या लक्षात आलं? हा फुसकारतोय. फण काढणे आणि फुसकारणे म्हणजे हा विषारी हे ओळखतोय. या आणि मागं मोडी लिपीतला आकडा आहे त्याच्या पाठीमाग. काही सापावर असतोय, काही सापावर हा मोडी लिपीतला आकडा नसतोय. आपल्यात म्हणतात बघा आकड्याचा नाग, आकड्याचा नाग, त्याचा आणि त्याचा काही संबंध नाही. याच्यात न्यूरोटॉक्सिक कुठल्याही सापात विष येतच न्यूरोटॉक्सिक. जिबळ्या चाटून ते श्वास घेतय आहे. 100 माणसांचा मृत्यू होईल आणि माणसाला विष कमी प्रमाणात म्हणजे थोडा वेळ तर देत आहे. जनावराला चावला किंवा मांजराला चावला ना तर लगेच मरतय, तर त्याला रिस्पॉन्स देऊ शकत नाही त्याचं शरीर.
समजा माणसाला चावला तरी माणूस किती उशीर जाऊ शकतो?
माणूस 2 ते 2.5 तास चांगला जगू शकतोय न भिला तर. आणि 2.5 तासात मात्र तो सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये
हा हा, बाजू.
बस झाली.
गेलाच पाहिजे. वेळ करून चालत नाही आणि भिवून चालत नाही, कळलं ना?
आता नाही केवढी मोठी फडे काढले बघा की.
त्यांना नागच आहे होता हा विषारी.
बरं ते.
हलणाऱ्या गोष्टीला गारुडी फसवत होती ना पहिले. हा बघा, हल्लं की त्याला बघतोय, ती पुंग्या हलवत होती, त्यामुळं हलणाऱ्या गोष्टीला साप केंद्रित होतोय.
बघायला
हलणाऱ्या गोष्टीलाच नाग. आणि मित्रांनो, मानवी वस्तीत तानाजी पाटील म्हणून जाकापूरचे आहेत, पंचांकार जुने, त्यांच्या बिल्डिंगच्या आत आल्यामुळे याला सुरक्षित रेस्क्यू केलेला. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येत आहे. नाग नावाने ओळखणारा इंडियातल्या 4 विषारी सापापैकी हा एक आहे आणि त्याला मानवी वस्तीत आल्यामुळं सुरक्षित पकडलेला आहे आणि त्याच्या अधिवासात सोडण्यासाठी व्यवस्थित पॅक करून टोपण आहे. एक प्रोफेशनल सर्पमित्रच हे काम करू शकतो हो. चुकीच्या पद्धतीनं नाही करून चालत याला.
बरोबर आहे. आता सोडणार कुठे तुम्ही?
जंगलात. मानवी वस्तीत आल्यामुळे याला पकडला आपण, इथं धोका होता म्हणून.
तुझ्या घराजवळ तुझ्या घराजवळ सोडूया का? काय रंगा, तुझ्या घराजवळ सोडूया.
नाही, नको.
नको मग.
जाकापूरचे जाकापूर येते मित्रांनो, हे माझ्या गावापासून 5 ते 6 किलोमीटर आहे. रात्रीचं कंपाऊंडच्या आत नाग आल्यामुळं तो निदर्शनात आल्यामुळं त्यांनी फोन करून बोलवलं. त्याला मानवी वस्तीत आल्यामुळं सुरक्षित रेस्क्यू केलेला आहे आणि वनक्षेत्रात त्याला सुरक्षित आदिवासात त्याच्या सोडलं जाईल. असे साप जरी मानवी वस्तीत आले, कुणाला चावले, कोणीही भिवून जाऊ नका. जवळचं गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये ताबडतोब जावा, तिथं लस मिळत्या आणि कोणाचाही अजिबात मृत्यू होत नाही. आणि दुसरी एक गोष्ट की खेडेगावामध्ये गैरसमज आहेत, मोठे देवळात जाणं ते कोणी कुठेही वेळ घालवू नका. फक्त गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्येच या सापावरली विषारी सापावरली लस असत्या. नाग, मण्यार, गोनस, पुरसे हे 4 विषारी साप आहेत, त्याची लस फक्त दवाखान्यातच भेटते. कोणीही भ्यायचं नाही. सापाच्या जाती ओळखता आल्या, धामण, तस्कर, गवत्या असे साप जरी चावले तर काहीही होत नाही त्या माणसाला. एक टीटीचं इंजेक्शन घेतलं की विषय मोकळा होतोय. पण असे जरी विषारी नाग असतील तर त्याचं पहिलं लक्षण की त्या जागेला वेदना होतात, 2 स्पॉट येतात, ओळखायचं, गार पाण्यानं जखम धुवायची, अबदारी बांधायचं आणि ताबडतोब गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जायचं. यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. या सापाला न इजा पोचवता त्यांनी सर्प मित्राला बोलवून या सापाला जीवदान दिल्याबद्दल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.